पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी सध्या गल्ली बोळातून चर्चा सुरू आहे आणि यासाठी प्रत्येक आघाड्यांची, प्रत्येक पक्षांची नेतेमंडळी या बैठका घेण्यात व्यस्त आहेत. मात्र विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांची एंट्री कुठेच होताना दिसत नाही किंवा त्यांच्या पार्टीतून एखादा उमेदवार नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक असल्याचं देखील कुठे चर्चा होताना दिसत नाही. त्यामुळं आमदार समाधानदादा आवताडे यांच्या कार्यकर्त्यांना बळ मिळणार का? नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. दर्शक हो, पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी सध्या पंढरपुरातील प्रत्येक गल्लीबोळामध्ये चर्चा सुरू आहे आणि या चर्चेमुळं पंढरपुरातील वातावरण हे निवडणूकमय झाल्याचं आपण पाहतोय. यासाठी पंढरपुरातील तीन प्रमुख पक्षातील, प्रमुख पार्ट्यातील आणि प्रमुख आघाड्यांच्या बैठका होताना आपण पाहतोय. मागील काही दिवसांपूर्वी संपूर्ण पंढरपुरातील विरोधक असणारा संपूर्ण नेते मंडळींचा गट एकवटण्यासाठी, एकत्रित आणण्यासाठी माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी प्रयत्न केला आणि त्यासाठी त्यांनी रेस्ट हाऊसवर बैठक देखील घेतली. मात्र या बैठकीत भगीरथ भालके कुठेही दिसले नाहीत. त्यामुळं भगीरथ भालके या विरोधक असणाऱ्या गटामध्ये सहभागी होतील असं दिसून येत नाही. त्यामुळे त्यांनी स्वतंत्र निवडणूक लढवणार का हा प्रश्न देखील उपस्थित झाला आहे. त्यामुळं सध्या तरी पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी भगीरथ भालके यांचा गट, अभिजित पाटील यांचा गट आणि प्रशांतराव परिचारक यांचा गट अशी तिरंगी निवडणूक होत असल्याचं चित्र आज तरी आपल्याला पाहावयास मिळतं. मात्र मित्रो, यामध्ये एक स्वतंत्र आणि एक नवा ट्विस्ट असल्याचं आपल्याला जाणवतं, ते म्हणजे विद्यमान आमदार समाधान आवताडे ज्यांचा या तीन घटकामध्ये रोल असण्याची गरज आहे, मात्र कुठेही याचा रोल आलेला दिसत नाही. त्यामुळं लोकांमध्ये अशी चर्चा चालू आहे की पुन्हा विद्यमान आमदार समाधान आवताडे यांनी प्रशांत परिचारकांना, त्यांच्या आघाडींना सपोर्ट केला आहे का किंवा स्वतःचं पंढरपुरात असणारं अस्तित्व पुन्हा उभारणार का? त्याचं कारण सांगायचं झालं तर मागील काही दिवसांपूर्वी झालेल्या ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये एकही ग्रामपंचायत आमदार समाधान आवताडे यांची आलेली नव्हती. त्यामुळं त्यांनी प्रशांतराव परिचारकांना अप्रत्यक्ष सपोर्ट केल्याचं दिसून येतं. त्याचबरोबर अप्रत्यक्ष पंढरपूरमध्ये इंटरफेअर करणार नाही अशी भूमिका लोकांसमोर आलेली दिसते. त्यामुळे येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीत ते यंदाही प्रशांतराव परिचारकांच्या माध्यमातून नगरपालिका निवडणूक लढणार का या आघाड्यामध्ये सहभागी होऊन स्वतःचं अस्तित्व किंवा त्यांचे असणारे काही कार्यकर्त्यांचं अस्तित्व यांना बळ देणार, अशी चर्चा सध्या पंढरपूर शहरामध्ये होताना दिसते. त्यामुळं समाधान आवताडे यांची एंट्री या तिन्ही आघाड्यामध्ये महत्त्वाची मानली जाते.